Sanej Ayurvedic food supplement and medicine. बलात्कारातल्या आरोपींना होणार फाशी, 21 दिवसांमध्ये तपास पूर्ण करावा लागणार, विधेयक मंजूर. पश्चिम बंगालमध्ये एक ऐतिहासिक विधेयक राज्य सरकारनं मंजूर केलंय. या विधेयकातील तरतुदीनुसार बलात्कार प्रकरणाचा तपास 21 दिवसांमध्ये पूर्ण करायचा आहे आणि आरोपीला फाशीच्या शिक्षेची तरतूद विधेयकामध्ये आहे. पश्चिम बंगाल विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी ममता बॅनर्जी सरकारने बलात्काराविरोधी विधेयक विधानसभेत मांडलं. हे विधेयक मंजूर झाले असून भाजपनंही विधेयकाला समर्थन दिलं. बलात्काराच्या दोषींना फाशीची शिक्षा देण्याची तरतूद या विधेयकात आहे. बलात्कार प्रकरणाचा तपास 21 दिवसात पूर्ण व्हावा असं या विधेयकात प्रावधान आहे. सरकारनं या विधेयकाला अपराजिता महिला विधेयक, पश्चिम बंगाल गुन्हेगारी कायदा आणि सुधारणा 2024 असं नाव दिलंय. विधेयक मंजूर करण्यासाठी सोमवारपासून विधानसभेचे 2 दिवसीय विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं होतं. ममता बॅनर्जीच्या या विधेयकाला आम्ही पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलाय असं भाजप नेत्या सुकांता मजुमदार यांनी आधीच स्पष्ट केलंय. त्यामुळे हे विधेयक बहुमताने सभागृहात मंजूर झालं. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.